उद्या विमेन्स डे, तर उद्या आईला एक सरप्राईज द्यायचं तर काय देऊ शकतो? त्याच्यात हा एक प्रॉब्लेम आहे की आई खूप लवकर उठते. अं, एक आयडिया करू शकतो की तेव्हा आई पूजा करते तिला एक तास लागतो, तर मी त्यात काहीतरी एक बनवतो त्यासाठी चांगलं. पण काय बनवू शकतो? आणि उद्या एक उपवास पण आहे, तो मी त्यासाठी चहा बनवतो आणि साबुदाण्याची खिचडी बनवतो. एकदा लॉकडाऊनमध्ये बनवलेली आईला सरप्राईज करायला. मस्त आयडिया, जमते का बघ. My name is Vankubu. आई आता बसली असं, सगळी आता तयारी करून घेऊयात. आता आपण हे कापून घेऊयात पहिले. आता मी कढई शोधतो. दोन चमचे तूप. आता जरा गॅस चालू कर. आता याला पूर्ण मेल्ट करून घ्यायचं. आपलं तूप तोपर्यंत गरम होतं, आपण त्यात जिरं टाकूयात. कुठे असू शकतं इथं? अं, ह्याच्यात काय मिळालं. आता आपण ह्याच्यात एक चमचा जिरं टाकूयात. आता आपण मिरची टाकूयात. आपण आता मिरची एक मिनिट कुक करूयात.
अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी मधुराज रेसिपी मराठीला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा.
त्या आई झोपलेली ना रात्री, मी साबुदाणा हे केलेला भिजवलेला. आता आपण हे ह्याच्यात टाकूयात. आता आपण हे मिक्स चांगलं मिक्स करून घेऊयात. आता आपण शेंगदाण्याचा कूट घेऊयात. मला वाटतं आई इथंच कुठेतरी ठेवते. ह्याच्यात हां, दोन ते तीन चमचे आपण टाकूया. आता हे आपण चांगलंच मिक्स करून घेऊ. चांगला सुवास यायला लागला. आता आपण मीठ टाकूयात एक चमचा. आता मिक्स करून घेऊ. आता आपण ह्याला पाच दहा मिनटं स्टीम करून घेऊ. तोपर्यंत आपली खिचडी तयार होते. मी असं पटकन हे पसारा आवरतो, नाहीतर आई ओरडेल. पटकन करायला लागेल, नाहीतर आई येईल. आता हे जरासं मिक्स हे शिजून झाली, आपण जरासं ह्याला मिक्स करून घेऊ. बघा किती चांगले दिसते आणि कसलं चांगला रंग आलाय. सुवास पण खूप चांगला आहे. आईला माझा हातचा चहा खूप आवडतो, तिलाच माझ्या हातचा चहा प्यायचा असतो नेहमी. चहासाठी पाणी घेतो. आता आपण ह्याच्यात चहा आणि साखर टाकूयात. पहिले आपण ह्याला इथं ठेवू, गॅस ऑन करू. चहा पावडर एक चमचा आणि साखर एक चमचा. अरे ह्याच्यात मटार कोण ठेवतं? आता आपण आलं खिसून टाकूयात. आता आलं टाकून झालं आपलं. आपली खिचडी म्हणून तयार आहे. एकदा पण चेक करूया त्याला. वाव, कसला चांगला कलर आहे. आता आपला चहा उकळतोय. आता आपण ह्याच्यात दूध टाकूया. मला आता काहीतरी कळालं आहे, आई आता बाहेर चालली आहे, तिला अवॉर्ड मिळणार आहे. तिची पूजा झालं की ती बाहेर जाणार आहे. आता मी काय करू, ती तीन दिवस जाणार आहे. मी तिला खूप मिस करणार आहे. आता आपण सगळं सर्विंग करून घेऊ.
आता आपला चहा उकळून झाला, आता आपण गॅस बंद करू. चला आता आपला चहा आणि खिचडी झाली, आपण जाऊ आता आईला सरप्राईज. चला आता आईला घेऊन येऊ. आई
का रे?
बाहेर आहे ना, मला काहीतरी दाखवायचं होतं.
जे पप्पाला नमस्कार कर.
आई चल ना, मला तुला एक सरप्राईज दाखवायचं.
हम्म? मला कसलं?
हो तुला दाखवलं, चल
पाव दे दिला.
तुला.
कोणी केलं?
मी.
काय सांगतोस?
हो,
Thank you so much. का?
कारण की आज वुमन्स डे आणि तू जाणार आहेस तीन दिवस.
अरे जावं लागेल, कार्यक्रम आहे.
हम्म.
तुला जमली करायला? कशी केली?
हो,
परफेक्ट झाली खरं. वा मस्त, मला हवे तशी झाली. सॉफ्ट आहे, थोडी क्रिस्पी आहे. माझ्या आयुष्यातलं बेस्ट विमेन्स डेचं गिफ्ट आहे. चहा मंथन करत असतो माझ्यासाठी नेहमी, मला सांगायची गरज नाही पडत, आई तुझ्यासाठी चहा करू का, आणि बनवून आणून देतो. पण आज मंथन माझ्यासाठी कुकिंग केलं. Thank you, thank you so much.
Welcome.
चहा पण बघते. वा क्या बात आहे, एकदम कडक झालाय. मला हवा तसा आल्याचा चहा झालेला आहे, फुल टू कडक. Thanks. माझा तर विमेन्स डे आता जोरदार जाणार आहे. आज इव्हेंट्स लाईंड अप आहेत आणि त्यानंतर ट्रॅव्हल आहे back to back. So I am gonna miss you. <laughs>
Me too.
Nice राहायचं, आजीला त्रास द्यायचा?
नाही,
Yes,
have a good journey.
thank you. चला तर मग तुम्हाला आमचं हे विमेन्स डेचं सरप्राईज आवडलं की नाही कमेंट करून कळवा. आणि तुम्ही तुमच्या घरातल्या महिलांसाठी काय काय सरप्राईज प्लॅन केलेलं आहे तेही सांगा.
पुन्हा भेटूयात
असंच नवीन पदार्थांसोबत.
तोवर मस्त रहा, आनंदी रहा.
खुश रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं, खात रहा.
मधुराज रेसिपी, महाराष्ट्राची अस्सल चव.